दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये पुरोहित संघ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. गंगा गोदावरी पुरोहित संघ व रामतीर्थ सेवा समिती यांचे गोदा आरतीवरून गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. मात्र त्यातून अद्यापपर्यंत काहीही तोडगा निघू शकलेला नाही. दररोज सायंकाळी येथे दोन वेगवेगळ्या गोदा आरती होत असतात. या ठिकाणी रामतीर्थ सेवा समितीकरता पायऱ्यांवर ओटा बांधण्यात येणार आहे. मात्र गंगा गोदावरी पुरोहित संघाने याला विरोध दर्शवलाय. यामुळे काही काळ रामकुंड गोदावरी परिसरात तणाव निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर बांधकामाला विरोध दर्शवण्यासाठी गोदावरी पुरोहित संघाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. गोदा आरतीसाठी नदीच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांवर बांधकाम करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र या निर्णयाला पुरोहित संघाकडून विरोध दर्शवण्यात येतोय.
या ठिकाणी रामतीर्थामध्ये अहिल्यादेवी घाट जो आहे, या अहिल्यादेवी घाटावर पहाटे पहाटे सकाळी सत्तेचा गैरवापर करून, प्रशा बलाचा गैरवापर करून आणि या ठिकाणी घाट तोडण्याचं काम सुरू झालं होतं. आणि हे ज्यावेळेस सगळ्या लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेस सगळ्या लोकांनी या ठिकाणी धाव घेतलेली आहे. आणि हे जे आहे हे धार्मिक क्षेत्र आहे, इथे कोणत्याही पक्षाचं किंवा व्यक्तिगत किंवा संघटनेचा इथे संबंध नाही आहे. आज या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक, सर्व पक्षाचे नेते आलेले आहेत आणि हा आमचा अस्मितेचा विषय आहे. आज हजारो वर्षापासून इथला पुरोहित संघ हे सर्व धार्मिक विधी हे पाहत असतो. अहिल्या घाटावर या ठिकाणी जो घाट तोडण्याचं काम सुरू केलेलं आहे त्यामुळे हजारो लोकांच्या भावना ज्या या प्रक्षुब्ध झालेल्या आहे आणि त्याचा हा परिपाक म्हणून या ठिकाणी लगेच सर्वजण उपोषणाला, आंदोलनाला बसलेले आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी छेडछाड करू नये. शासनाने पुरोहित संघाचं व इतर सर्व पक्षाचे लोक, इतर सर्व संघटनांचे लोक आहे त्यांच्याशी चर्चा करावी, सर्व बाजू ऐकून घ्याव्या आणि सर्व बाजूतून सत्य काय आहे ते पाहून मग निर्णय घ्यावा. एक दोन व्यक्ती स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाची दिशाभूल करत असेल तर त्यांच्यापासून सावध राहावं आणि म्हणून ही वेळ आलेली आहे. अशी वेळ येऊ नये, हाथरससारखा हत्याकांड इथे होऊ नये म्हणून खास आम्ही इथे या ठिकाणी आंदोलन करतो.
Nashik च्या रामकुंड परिसरामध्ये पुरोहित संघ आक्रमक झाल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. पायऱ्यांवर बांधकाम करण्याच्या निर्णयाविरोधात गोदावरी पुरोहित संघाच्या वतीने ठिय्या आंदोलन यावेळी करण्यात आलंय. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.